गौरक्षकांनी म्हशींची वाहतूक करणारे वाहन संगम चौकाजवळ पकडले, तिघांविरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मध्य प्रदेशातून येणाऱ्या एका आयशर वाहनातून अठरा म्हशींची निर्दयीपणे वाहतूक होत असल्याचा धक्कादायक प्रकार शहरातील संगम चौकात तेरा जूनच्या रात्री समोर आला. बुलढाणा शहरातील काही गौरक्षकांनी हे वाहन थांबवले होते. नंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तिघांना ताब्यात घेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त माहितीनुसार तेरा जून रोजी रात्री शहरातील काही नागरिकांनी संगम चौकाजवळ एक आयशर वाहन अडविला होता. यामध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याचे कळाल्यानंतर गस्तीवर असलेले शहर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहनाची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये एकूण अठरा म्हशींना कोंबून ठेवण्यात आल्याचे दिसले. त्यातील एक म्हशी मृत पावली होती. पोलिसांनी तातडीने वाहन जप्त करत आरोपी अखिलेश प्रल्हाद विश्वकर्मा, शेख आलम शेख बाबू, दोघे राहणार देवास, मध्य प्रदेश, शेख इरफान शेख शफीक, राहणार इंदोर, मध्य प्रदेश यांच्याविरुद्ध जनावरांची निर्दयीपणे वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीकडून अठरा लाख पन्नास हजाराची म्हशी आणि आयशर वाहन किंमत अंदाजे वीस लाख असा एकूण अडतीस लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या वाहनातील म्हशींना येळगाव येथील बुलढाणा अर्बन गोशाळेत ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी आज चौदा जून रोजी सायंकाळी सात वाजता दिली आहे.